नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. खरोखर माझे सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा, जेणेकरून माझ्या फक्त व्हिडिओद्वारा किंवा व्हिडिओद्वारा जे मी काउन्सिलिंग करतो त्यामुळं तुमचं प्रॉपर काउन्सिलिंग होऊन ज्या काही छोट्या मोठ्या लैंगिक समस्या आहे त्या दूर होण्यास या माझ्या व्हिडिओची मदत झाली पाहिजे आणि हाच माझा प्रामुख्याने उद्देश असतो. तर मित्रांनो, आजचा आपला जो विषय आहे की आपल्या किचनमध्ये कॉमनली आढळणारे जे म्हणजे व्हेजिटेबल्स आहे ते आहे मेथी. आणि या मेथीची आपण दाण्याच्या स्वरूपात आपण घेतो, मेथीची आपण भाजी पण बनवतो, खूप पौष्टिक आहे. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम, व्हिटॅमिन सी, कॅल्शियम आणि भरपूर याच्यामध्ये एल-आर्जिनिन असल्यामुळं हे आपल्या लैंगिक आयुष्यासाठी चांगल्यात चांगलं बेनिफिट देऊ शकतात. तर मित्रांनो, ज्या काही लोकांना छोटे मोठे लैंगिक समस्या असतील त्यांनी आपल्या आहारामध्ये डेली मेथीचा वापर जर केला तर खूपच चांगलं. कारण मेथी आपण थंडीच्या दिवसामध्ये बघा मेथीचे लाडू खातो, कारण त्याच्यामुळं आपल्याला म्हणजे आपले बोन्स किंवा आपले जे हड्डी मजबूत होण्यासाठी आपण या मेथीचा उपयोग करून घेतो. त्याचप्रमाणे इव्हन आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये या मेथीचे जे काही घटक असतात ते आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये चांगले बेनिफिट देऊ शकतात. चांगलं स्टॅमिना वाढवण्यासाठी आणि चांगलं एनर्जी प्रदान करण्यासाठी या मेथीचा वापर आपण जर रेग्युलर बेसिसवर जर करत असाल आणि प्रॉपरली करत असाल तर तुम्हाला चांगले चांगले सेक्च्युअल बेनिफिट पण आपल्याला मेथीपासून मिळू शकतात. धन्यवाद मित्रांनो.